अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेसतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून माझी निवड झाली. त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा आधी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते जे आहेत, आमच्या पक्षाचे नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार या सर्वांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आज कोकण पदवीधर मतदारसंघ या पूर्ण शब्दाची व्याख्याच मला सगळीकडे सांगायला लागते, कारण लोक विचारतात हा आमदार नेमकं काय करतो, कारण जे विद्यमान आमदार आहेत ते लोकांना फारसे कधी दिसलेले नाही आहेत असं मला गेल्या 6 महिन्यात मतदार नोंदणी करताना जे आढळलं ते मी इथे नमूद करतो. खरं तर कोकण पदवीधर मतदारसंघात या आमदारांचं प्रामुख्याने काम असावं ते म्हणजे इथल्या पदवीधरांचे प्रश्न, पदवीधरांसाठी आपण काय करू शकतो याची चर्चा आणि याची काहीतरी एक नियोजनबद्ध आखणी असावी असं मला प्रामुख्याने वाटतं. कोकणातील या सुशिक्षित बेकार जे आहेत त्यांच्यासाठी शासकीय पातळीवर आपल्याला काय करता येईल, स्थानिक प्रकल्प आहेत त्याच्यात स्थानिकांचा सहभाग करून घेण्यासाठी या आमदारकीच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल. त्यानंतर शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, शिक्षकांसाठी जी जुनी पेन्शन योजना आहे याच्यासाठी देखील आमची आग्रही भूमिका असणार आहे. त्याचप्रमाणे कोकणात निसर्ग आहे पण पर्यटनाच्या माध्यमातून ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यांचा आजही अभाव जाणवतोय. हा जर विकास झाला तर त्या माध्यमातून या पदवीधरांना अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं मला वाटतं. त्याचप्रमाणे जे UPSC, MPSCसाठी जे क्लासेस चालवले जातात वेगवेगळ्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून, तिथंही लक्ष देण्याची गरज आहे. कारण कोकण विभागीय परीक्षा मंडळाच्याकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला अभिमानाने असं सांगावं असं वाटतं की हा संपूर्ण कोकणात हे मंडळ गेली 13 वर्ष सातत्यानं पहिला क्रमांक पटकावत आहे. म्हणजेच कोकणातल्या मुलांच्या विद्वत्तेबद्दल कुठेही दुमत नाही. मात्र दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं की UPSC, MPSCमध्ये हा प्रभाव आपल्याला तुलनेने कोकणातल्या मुलांचा कमी दिसतो. मग तिथे आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न या पदवीधर आमदारांच्या माध्यमातून व्हावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. जे मी आता हे इथे मुद्दे मांडलेले आहेत या सर्व मुद्द्यांसाठी काम करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून मी सर्व मतदारांना हे आवाहन करतो आहे की 26 जूनला कोकण पदवीधर मतदारसंघाची ही निवडणूक होत आहे. वेळ सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. माझं नाव मतपत्रिकेत प्रथम क्रमांकावर आहे. त्याच्यासमोर आपल्या पसंतीचं क्रमांक 1चं मत देऊन मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढंच मी अपील या ठिकाणी करू इच्छितो.
राहतात आणि शिक्षक पदवीधर आमदार शिक्षकांच्याच मागून धावत असतो, अशी परिस्थिती तिथली होती. ते तुम्ही जर त्याच वाट्यावरून जाणार असाल,
नाही नाही, थोडंसं त्यातलं मी हे सांगतो की आता शिक्षक सुद्धा पदवीधर आहे, वेगळ्या अर्थाने घेतलं, आणि शिक्षकांचा महत्त्वाचा प्रश्न येतो पेन्शन, म्हणून त्याला पाठिंबा द्यायचा. बरं, दुसरी गोष्ट, शैक्षणिक धोरण जे शासनाचं असतं त्या शैक्षणिक धोरणात आम्ही लक्ष द्यायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे, पण त्यांचा आमदार स्वतंत्र आहे ना,
पदवीधरांचे प्रश्न आहेत ना, त्या शैक्षणिक धोरणात जर काय बदल असतील, ते बदल जर चुकीचे असतील तर हस्तक्षेप आमदार म्हणून केलाच पाहिजे, त्याच्यावर लक्ष दिलंच पाहिजे. कसं आहे, हा जो मतदारसंघ आहे ना, ह्याचं काम खरंच व्यापक आहे. म्हटलं तर पदवीधर, तुम्ही बँकेत नोकरीला आहात, तुम्ही पदवीधर आहात माझ्या दृष्टीने. तुमचे काय प्रश्न असतील आणि तुम्ही जर माझ्याकडे आलात तर मला असं नाही म्हणता येणार तुम्ही बँकेत नोकरीला आहात, बँकेत माझा काही संबंध नाही. नाही, पदवीधर आहे तो नोकरीला आहे किंवा नोकरीला नाही, पदवीधर आहे, त्याची अडचण आहे म्हणून तो माझ्याकडे हक्काने आलेला आहे, त्याला मला जेवढं शक्य आहे तेवढी मदत मी त्याला करण्याचा प्रयत्न करणार.
साहेब, असा एक प्रश्न
दुजाभाव करून असं चालणार नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु त्यांच्या प्रश्नांसाठी स्वतंत्रच आमदार त्यांच्यासाठी आहे आणि आज बेकार पदवीधर एवढे आहेत की त्यांच्यासाठी काहीही होत नाही.
बरोबर. मला शिक्षकांच्या संघटना भेटल्यात, त्यांनी काय सांगितलं माहिती आहे मला, सर तुम्ही आमच्याकडे नुसतं शिक्षक म्हणून बघू नका, पदवीधर म्हणून बघा. आता ते पार्टली ते खरं आहे, ते शिक्षक आहेत आणि ते पदवीधरही आहेत. आपण मार्ग काढू त्यातून काहीतरी, पण पदवीधरांचे प्रश्न मी प्राधान्याने सोडवू.
नाही पण साहेब, असा एक प्रश्न आहे, दरवर्षी म्हणजे दर 6 वर्षांनी पदवीधरांना नोंदणी करावी लागते, त्यासाठी काय प्रयत्न करणार?
हो नाही, मुळात असं आहे की हे प्रकरण 2 वेळेला सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने ते दोन्ही वेळेला अमान्य केलेलं आहे. म्हणजे जी निवडणूक आयोगाची ही पद्धत आहे किंवा जो हेतू आहे तो रास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून सहा सहा वर्षांनी ते नवीन नोंदणी करायला लागते.
करा.
धन्यवाद.
म्हणजे पदवी काढून वगैरे घेतली तर त्याची असं असणार ना, शासनाला
काही विकली तर.
काढून नाही, ट्रान्सफर्स खूप होतात, स्थलांतरित खूप असतात लोक.
वाटत असणार, तर ते त्याने नंतर करावं ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.